सो अर्णव मस्त माझ्या मामाच्या इकडे एन्जॉय करतोय. त्याला इथे बाहेर छोटी मुलं खेळताना दिसत आहेत ना, तर तो त्यांना बघतोय. है ना अर्णव? यार तू सकाळी कॅटला हात लावलेला ना मनी, कॅटला हात लावलेला ना सकाळी, आणि घाबरून रडायला लागला ना तू. कुठे गेली ग म्याव? कुठे गेली बाबू म्याव? अर्णव कुठे गेली म्याव? बोलो तू, बोलो म्यावला, म्यावला आवाज दे मला, म्यावला आवाज दे, म्यावला आवाज दे.
काय बनवलं ते म्हणलं? काय बनवलं?
काय नाही.
काय नाही, भाजी बनवली. त्याचं नाव गोलू आहे. तुझं नाव काय? त्याचं नाव काय? हां, रुद्र.
रुद्र.
आणि हा गोलू. तुझं खरं नाव काय तुझं?
कोण? प्रियांश.
प्रियांश. अरे भारी नाव आहे प्रियांश. प्रियांश खेळतोय बघा.
मोठे ताट.
अरे बोल, काय काढतोय? बोल अर्णव, बोल
अर्णव.
बोल, परत बोल.
अर्णव.
ते ब्राऊन डोर दिसतंय ना, तिथे शॉप येते. तर कार धुवायला शॅम्पू पाहिजे नाही, पण ही सगळी कुत्री आहेत त्यामुळे तुषार घाबरतोय आणि मला बोलतोय की तू जा, तू जा आणायला.
अजिबात नाही, असं काही नाही, असं नाहीये, नाहीये.
घाबरतोय त्यामुळे.
मी जाणार आहे. मी फक्त पाणी आणत होतो म्हणून, पाणी आणत होतो बस.
असू दे, असू दे. आलो आहे वरती माथेरानला
अरे मग तर
तेव्हा एवढं क्राऊड नसेल.
जुम्मापट्टीपर्यंत. असंच टाइमपास तिथे बघायला बसायला.
कुठे चालले क्राऊड?
तुषार फर्स्ट टाइम माथेरानला वरती गाडी आणली आहे ना.
जुम्मापट्टी, not Matheran.
हा माथेरान नाही, जुम्मापट्टीपर्यंत.
अहो इथं टाकू ना खाली.
हा थांबा, गाडी
थोडासा घाबरत घाबरत आला तो, कारण फर्स्ट टाइम आहे ना.
लावा जागा
आता ट्रेनचा टाइम आहे ना, आता ट्रेन नाही जाणार ना.
पाऊस चालू आहे.
अरे ट्रेन आहे. ओके, हा ट्रेनचा. अरे भारी सीन आहे.
आम्ही आलो आहे जुम्मापट्टी, जुम्मापट्टीला आलोय.
जुम्मापट्टीला आलोय.
म्हणजे संध्याकाळचे लोक असं जस्ट बसायला, इव्हनिंग एन्जॉय करायला येतात.
एरिया असं म्हणजे थोडाफार.
आणि तुम्ही बघू शकता एवढं सुंदर क्लायमेट झाले, फॉग फॉग झाले, फॉग,
हई. आणि हे माथेरान आहे वरचं, वरचा आधीचं स्पॉट. बास्केटमध्ये नेरळच्या जवळच आहे. थोडंफार neral एक्सप्लोर करण्यासाठी आहे, डीमार्ट सारखंच आहे.
म्हणजे डीमार्ट सारखं येते.
तर neral एक्सप्लोर करताना एक त्यांच्या तर प्लेस फक्त माथेरान आहे असं म्हणतात ते. तर आम्ही बघू फॅमिली बास्केट काय आहे नवीन प्रकार, तेव्हा एक्सप्लोअर करण्यासाठी इथे आलेलो आहे अर्णवपणे.
साठी आम्ही टॉय घेतो, टॉय. हा ना टॉय.
घे, आवडलं तुला बाबू? आवडलं आवडलं. हा एलिफंट डॅडी, एलिफंट दाखव त्याला, एलिफंट.
एलिफंट का? हा ना एलिफंट.
घ्यायचं? एलिफंट घ्यायचं बाबू तुला? एलिफंट घ्यायचा का?
हो, भारी आहे.
अर्णव, कार घ्यायची का तुला? ही कार हवी आहे?
भरपूर इथं टॉय सेक्शन पण आहे आणि भरपूर व्हरायटी आहे, भरपूर.
ॲम्ब्युलन्स.
अहो, तुम्ही एवढे
होऊ शकता.
हे बघ
बघताय ते घेणार आहे का?
कोण?
असं थोडं. काय निकिता वहिनी काय म्हणत होत्या तुम्ही आता?
निकिता वहिनींना जरा लाजत आहेत निकिता वहिनी.
ई ऑटो पाहिजे, ई ऑटो त्यांना.
ऑटो घ्यायची का निकिता वहिनींना?
ई ऑटो.
अच्छा, माथेरानमध्ये ऑटो सुरू करायची आम्हाला. नको, ही टॅक्सी घेऊ आपण, टॅक्सी सुरू करूयात. हे घरामध्ये आहेत चिप्स.
नको.
हो नाही, आपण मग बिस्किट खाताना बघितले, 5-6 पॅकेट आहे.
खाली काय करतो होता बाळा, थांब जरा.
थोडा जायचं.
नको.
त्याला खालीच उतरायचंय. वाव, क्यू तू अर्णव. ही अर्णवला बघ रे, येते का? वाव, अर्णव कॅप घालतोय. नको, त्याला नाही आवडत.